आर्णी शहरातील गोडवे लेआउटमधून चिंतावार लेआउटमध्ये जाणारा रस्ता, ग्रीन पार्कमधून सिसोदिया लेआउटमध्ये जाणारा रस्ता अतिक्रमण करून वाहतुकीस काहींनी अडथळा निर्माण केला आहे. या रस्त्याबाबत अनेकदा निवेदने, तक्रार देऊनही दखल न घेतल्याने अखेर स्थानिक रहिवाशांनी उपोषणाचे हत्यार आता उपसले आहे. सदर अतिक्रमण काढून रस्ता मोकळा करावा, तसेच चिंतावार लेआउटमधील बीज रोहित्री अन्यत्र हलवावे या मागण्यांसाठी गेल्या अनेक दिवस येथील नागरिक तहसील कार्यालय, नगरपरिषद प्रशासनास निवेदन देऊन न्यायाची मागणी करीत होते. त्यांनी जिल्हाधिकारी यांनाही निवेदन सादर केले होते. आर्णी नगर परिषदवर मोर्चे देखील काढला होता, पण नागरिकांच्या निवेदनाला प्रशासनाने केराची टोपली दाखविली आहे. मोर्चाने देखील फरक पडत नाही हे पाहून संतप्त नागरिकांनी अखेर उपोषणाचा मार्ग स्वीकारला आणि दिनांक 15 जुलैपासून उपोषणास सुरुवात केली. मुठभर लोकांनी अतिक्रमण करून शेकडो नागरिकांना वेठीस धरले आहे. प्रशासन मात्र कशाची वाट पाहत आहे हे न समजणारे कोडेच आहे. उपोषणात राजू राऊत, कुणाल मनवर, रमेश ठाकरे, विजय चौधरी, विनोद दुधे आदी नागरिक सहभागी झाले होते. प्रशासनाने नागरिकांचा अंत पाहू नये, अन्यथा आंदोलनाचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही असा इशाराही नागरिकांनी दिला आहे. यावेळी दिलेली प्रतिक्रिया.
उपोषण चालू केलेलं आहे ते रस्त्यासंदर्भात साखळी उपोषण आहे. आमच्या प्रमुख तीन मागण्या आहे. ग्रीन पार्कमधून येणारा रस्ता मोकळा करण्यात यावे आणि गोडवे लेआउटमधून जाणारा रस्ता सिसोदिया लेआउटमध्ये जाणारा हा रस्ता एक मोकळा करून देण्यात यावे. आणि तिसरी मागणी म्हणजे आमची तिथं जे DP आहे लाईनची ते ओपन प्लेस या ठिकाणी हलवण्यात यावे.
आज दिनांक 15/7/2025 रोजी आम्ही Sisodia layout, Mahore layout, Chintawar layout, green park आणि समर्थ लेआउटमधील सगळे लोक या ठिकाणी साखळी उपोषणासाठी बसलेलो आहे. साखळी उपोषणाचा विषय आहे की गोडवे लेआउटपासून चिंतावार लेआउटपर्यंत येणारा रोड आणि ग्रीन पार्कमधून सिसोदिया लेआउटमध्ये जाणारा जो रोड आहे या रोडवर सीमा भिंत आणि इतर बाबीमुळे हे भाग अतिक्रमणित होऊन अरुंद झालेला आहे आणि अरुंद झाल्यामुळे या भागामध्ये शाळकरू विद्यार्थ्यांच्या स्कूल बसेस असतील, शववाहिनी असेल, अत्यावश्यक रुग्णसेवेत मोडल्या जाणारी रुग्णवाहिका असेल किंवा एखादी अनुचित घटना घडली तर अग्निशामक दलाची गाडीसुद्धा या रोडनी जात नाही. आणि तुम्ही जर बघाल या रोडच्या आजूबाजूला एक तारेचं अनुकुचीदार कुंपण आहे आणि इथे नगरपालिकेच्या पाईपलाईनमुळे झालेल्या बांधकामामुळे रस्ता खोदलेला आहे आणि या खोदलेल्या रस्त्यामुळे हा रोड चिखलमय झालेला आहे आणि या ठिकाणी अपघातास सुरुवात झालेली आहे. आम्ही नगर परिषद प्रशासनास आतापर्यंत तीनदा अवगत केल्यानंतरही नगर परिषद प्रशासनाने यावर काही कारवाई केलेली नाही. नगर परिषद प्रशासन आमच्या जीवित्वाची हानी आणि याची जबाबदारी हे घेण्यासही तयार नाही आणि म्हणून याचा रोष म्हणून या प्रशासनाच्या विरोधात आम्ही आजपासून हे साखळी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. जोवर आमच्या ह्या मागण्या पूर्ण होणार नाही तोवर आम्ही हे साखळी उपोषण थांबवणार नाही. आणि या झोपलेल्या आणि ज्याला आपण म्हणू की अनास्था असलेल्या प्रशासनाला आम्ही वेठीस धरून आमच्या पूर्ण मागण्या मान्य करून घेतल्याशिवाय हे साखळी उपोषण थांबणार नाही.